नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या काही महिन्यांपासून ग्रामपंचायतीत नागरिकांनी दिलेल्या अर्जावर कार्यवाही न झाल्याने ग्रामसभेत ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. प्रलंबित अर्जाचा निपटारा करण्यातील दिरंगाईबद्दल ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी गावातील विविध विकास कामांवर सविस्तर चर्चा झाली. प्रारंभी ग्रामविकास अधिकारी रामचंद्र चौगले यांनी ग्रामसभा व जमाबंदी सभेच्या विषयपत्रिकेचे वाचन केले. ज्येष्ठ नागरिक दिनकर गुडे यांनी घरफाळा व पाणीपट्टी वसुलीबाबत पारदर्शक माहिती नागरिकांना देण्याची सूचना केली. कृषी अधिकारी दीपक कौजलगी यांनी कृषी योजनांची माहिती दिली. बाबासो सुतार यांनी सदलगा रस्त्यालगत शेतामध्ये साचणाऱ्या सांडपाण्याच्या समस्येवर तोडगा काढण्याची मागणी केली. यावर 2-3 दिवसात निचरा करण्याचे आश्वासन देण्यात आले. नंदकुमार मोरडे यांनी गावातील रस्त्यावर होणाऱ्या अव्यवस्थित वाहन पार्किंगबाबत समस्या मांडली. ग्रामपंचायतीने नोटीस देण्याचा व फौजदारी दाखल करण्याचा निर्णय घेतला. रणजित कुडचे, दिनकर गुडे, बाबासो सुतार यांनी माजी सैनिकांना कर सवलतीसंदर्भात कार्यवाही करण्याची मागणी केली. अक्षय कट्टीकर यांनी गटार बांधकाम दीर्घकाळ प्रलंबित असल्याबाबत आरोग्याचा प्रश्न उपस्थित केला. निधी उपलब्ध करून काम लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन मिळाले. राजेंद्र केरुरे व कोळी यांनी डिजिटल उतार्याचा प्रश्न उपस्थित करून त्वरित निपटारा करण्याची मागणी केली. महिनाभरात सर्व अर्ज मार्गी लावले जातील असे सांगण्यात आले. तसेच सेवांचे दरपत्रक कार्यालयात लावण्याचे आश्वासन देण्यात आले. विष्णू केरुरे यांनी केरुरे मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत व परिसरात वाढलेल्या मगरींबाबत प्रश्न उपस्थित केला. रस्ता डांबरीकरणासाठी आमदारांकडे प्रस्ताव असून मगरीसाठी वनविभागाला कळवण्याचे सांगण्यात आले. माजी सैनिक सुरेश पाटील यांनी मलिकवाड दत्तवाड बंधारा त्वरित दुरुस्त करण्याची मागणी केली. या ग्रामसभेला नोडल अधिकारी दीपक कौजलगी, ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, सदस्य संभाजी पाटील, बाळासाहेब पाटील, दिलावर नदाफ, शमा जमादार, लक्ष्मी नडविडमणी, अनिता लक्कोळे, तलाठी SM कुरी तसेच नागरिक, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. एकूणच ग्रामसभेत नागरिकांच्या प्रलंबित प्रश्नांवर चर्चा होऊन तातडीने उपाययोजना करण्याची ग्वाही ग्रामपंचायत प्रशासनाकडून देण्यात आली.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.